हे पूर्ण ब्लाऊजला असं मिरर वर्कचं आहे ब्लाऊज आणि एक नंबर, म्हणजे लग्नात मी घालून गेलते तिथे मला म्हणजे सर्व पाहुणे मंडळींना पण आवडली आणि मला तर जास्तच म्हणजे छान दिसत होती असं म्हणत होते. साहेबांनी करवा चौथसाठी घेतली होती पहिल्यांदा, तेव्हा ह्या साडीचं खूप म्हणजे ज्ञानू मामाच्या लग्नाच्या वेळेस ही साडी करवा चौथसाठी घेतली होती त्या वर्षी, म्हणजे झाले ह्या साडीला तरी चार वर्ष आहे ना. छान. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि काल म्हटल्याप्रमाणे आपल्याला दोन दिवस लेट झाले, पण लेट तरी पण थेट आपल्याला पाहायच्यात अस्मिताच्या किती ते साड्या आहेत. तर चला साड्या पाहायच्या म्हणल्याच्या नंतर पहा साड्याचा स्टॉक आपण काढून ठेवलेला आहे, एवढ्या मोठ्या साड्या. आणि आता मी तुम्हाला पूर्ण साड्या म्हणजे जेवढ्या मला साड्या दाखवणं होतील तेवढ्या साड्या मी तुम्हाला दाखवणार. तर आपण पाहूया साड्या. तुम्हाला आज मी पूर्ण अशा साड्या आता मी काढलेल्या आहेत आणि जेवढ्या ह्या कपाटामध्ये होत्या तेवढ्या साड्या मी काढलेल्या आहेत आणि त्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सर्वात पहिली माझी आवडती साडी मी दाखवते, ही की साहेबांनी माझ्यासाठी आणली होती. पहा किती छान असं स्टोन वर्क आहे पहा, आणि एकदम रिच साडी दिसणार आहे. आणि याच्यावर विशेष मी आर्याशौर्याच्या बर्थडेला ही साडी घातली होती. पूर्ण ब्लाऊजला पण वर्क आहे हे पहा. आणि ही साडी साहेबांनी जालन्याहून ऑर्डर म्हणजे आणली होती मला दुकानाहून, आम्ही दोघं पण गेलतो आणि तेव्हा ही साडी मी घेतली होती. कशी वाटली तुम्हाला माझी पहिली साडी? तर आता मी तुम्हाला फास्ट फास्ट दुसऱ्या पण साड्या दाखवणार. एक साड्या मोजत जा. <laughs> त्याच्यानंतर ही याचा ट्रेंड खूप आलतं पहा आपल्या इंस्टाग्रामवर की की खूप म्हणजे व्हायरल होती. आणि पहा कपडा क्वालिटी पण ह्याचा खूप छान आहे आणि कलर खूप सुंदर आहे, त्याच्यामुळं ही साडी पण मी ऑर्डर केली ती. दोन आणि सध्या ट्रेंडला अजून चालू आहे ती मिरर वर्कची साडी. तर ही साडी भरपूर जणींना एवढी आवडली होती आणि मला पण खूप आवडली. पाहू शकता हे पूर्ण ब्लाऊजला असं मिरर वर्कचं आहे ब्लाऊज आणि एक नंबर. म्हणजे लग्नात मी घालून गेलते तिथे मला म्हणजे सर्व पाहुणे मंडळींना पण आवडली आणि मला तर जास्तच म्हणजे छान दिसत होती असं म्हणत होते. कोणाला काय म्हटलं तरी पण मला खरंच ही साडी खूप आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही साडी ते पण सांगा. तशा साड्या सर्व छान आहेत हा, फक्त आता दाखवायचं काम आहे. त्याच्यानंतर नथ पैठणी ही मी संक्रांतीला घातली होती पोलीस स्टेशनला आमच्या जेव्हा हे होतं हळदी कुंकाचा कार्यक्रम होता तर त्या दिवशी मी ही साडी घातलेली. खूप सुंदर साडी आहे आणि साडीचा पल्लू वगैरे पाहताल तर एकच नंबर आहे. आणि त्याच्यावर नथीची अशी डिझाईन आहे पहा, याला नथ पैठणी म्हणतात. त्याच्यानंतर ही खूप सुंदर साडी जांभळ्या कलरची सोनी मामीनी आणि मी सेम घेतल्या होत्या पहा ही साडी. आणि या साडीवरचं पण ब्लाऊज फुल असं वर्क रेडीमेडच आलेलं आहे, त्याच्यामुळं अजूनच सुंदर दिसते ही साडी. आणि साडीला पण पहा बॉर्डरला असं पूर्ण म्हणजे कट वर्क असल्यासारखं हे पहा, आणि त्याच्यामुळे साडी एकच नंबर. सगळ्या साड्या एक नंबर आहेत त्यात काय शंका नाही, पण तुम्हाला ज्या पाहायच्या होत्या माझ्या साड्या आज मला वेळ होता तर म्हटलं दाखवूयात. तशा तुम्ही भरपूर साड्या म्हणजे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत, पण एकदाच पाहायला मजाच वेगळी. आणि हे पहा हे सुंदर असं हे ब्लाऊज आणि ही छान अशी ही पण साडी पहा. प्लेन प्लेन साडी आहे पण एकदम रिच क्वालिटी वगैरे आणि घातल्याच्या नंतर खूपच सुंदर दिसते. त्याच्यानंतर माझ्या बड्डेला साहेबांनी जेव्हा माझा बड्डे केलता तर तेव्हा ही साडी जालन्याहूनच आणली होती आम्ही. तर ही साडी पण खूप सुंदर दिसते अंगावर माझ्या, असं साहेब म्हणतात आणि मी पण म्हणते. आणि हे छान असं ब्लाऊज त्या साडीवरचं, आणि म्हणजे अंगावर जरी टाकली तरी पहा ना कसं असं उठून दिसतं कलर. तसा हा कलर सध्या फेवरेटच आहे सर्वांचाच. आणि ही पण जालन्याहूनच घेतली होती साडी.
त्याच्यानंतर म्हणजे जशा हेवी साड्या येतात तशा हलक्या फुलक्या साड्या पण लागतातच. याचं पहा, हे पण आपल्या इंस्टाग्रामवर खूप व्हायरल झाली ही साडी. असं कुहिऱ्याचं असं वर्क आणि प्लेन साडी, हे पहा एकच नंबर. याच्यावर पण मी व्हिडिओज वगैरे काढलेले आहेत. आता प्लेन साडी असल्यामुळे ती काय ओपन करून दाखवली नाही. त्याच्यानंतर ही साडी, ही साडी घातली होती तेव्हा पण भरपूर मॅडम तुम्ही कुठून घेतली काय सांगा. तर पहा हे ब्लाऊज किती सुंदर आहे याची डिझाईन आणि साडी पण एकच नंबर आहे. हे पहा, आणि साडीवर विथ ब्लाऊज ते पण डिझाईनचं अशी सुंदर दिसते घातल्याच्या नंतर. घातली होती मी, तुम्ही पाहिली पण होती. आणि ही आपण इंस्टाग्रामच्याच पेजकडनं ऑर्डर केलेली. आता ती जा जशी पिंक कलरची होती तशी ही वाली साडी मिरर वर्कचीच आहे, पोस्टर. आणि हे पहा थोडंसं चेंज आहे ब्लाऊजमध्ये, हे पहा पण किती सुंदर दिसते. आणि रात्रीच्या वेळी जर ही साडी तुम्ही म्हणजे घाल घात घातली तर एकच नंबर दिसणार आहे. पाहायचं काय काम आहे ह्या साडीला. हे पहा, फक्त तुम्ही साड्या मोजत राहा किती साड्या होतात आणि तुम्हाला जे ही साडी साडी आवडेल तर तिचा स्क्रीनशॉट पाठवून विचारू शकता मॅडम ही साडी कुठून घेतली, मग मी सांगेल तुम्हाला. आणि ही पहा, ही आपले जेव्हाही सोमवार वगैरे असतो तर आपल्याकडं व्हाईट कलरची साडी घालतात, तर त्याच्यामुळं ही श्रावण महिन्यासाठी मुद्दामून ही साडी मी घेतलेली. आणि ही साडी माझ्या मैत्रिणीने घेतलेली विशेष मला. त्याच्यानंतर हे सुंदर आता मरून कलर तर म्हणताल मॅडम तुमच्याकडं फारच झालेत, हा मरून कलरचा ब्लाऊज. आणि ही साहेबांनी मला ऑर्डर केलेली ही सुंदर अशी साडी. या ही साडी एकच नंबर अशी दिसते का नाही घातल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, अंगावर घातल्याच्या नंतरच कि, किती भारी वाटते हे पहा. तर साडी आहेच एक नंबर, त्यात काय शंका नाही. त्याच्यानंतर पाहत राहा पाहत राहा, कोणी झोपू नका साड्या पाहत पाहत. <laughs> फास्ट दाखवते. आणि हे पहा, याचं पण ब्लाऊज पूर्ण असं वर्कचं आहे आणि साडी शायनिंग मध्ये येईल. ही पहा अशी प्लेन साडी, याच्यावर पण रील काढले, व्हिडिओज काढलेलेच आपण. आणि घालायचं काय हो, आयुष्य आहे कशासाठी, मस्त साड्या घालायच्या, मस्त राहायचं आणि जे जळतात त्यांना अजून जळवायचं. असं म्हणतात मॅडम तुमच्यावर कोण जळतंय, जळणारे भरपूर आहेत. आणि ही साडी पहा, माझ्या म्हणजे संक्रांतीला घेतली होती साहेबांनी माझ्यासाठी, मला खूप आवडती. म्हणजे तरी ह्या साडीला दहा वर्ष तर नक्कीच झाले असतील. हे पहा, तरी पण साडी खूप म्हणजे शायनिंग अजून सुद्धा ही मारते आणि आवडती साडी कधी आपण सोडत नसतो. त्याच्यानंतर ही साडी, या साडीला ही रेडी टू वेअर साडी होती आणि काश्मीरला जेव्हा आम्ही फिरायला गेलतो तर तेव्हा या साडीने खूप धुमाकूळ हे केलता, कारण की ही रेडी टू वेअर साडी होती आणि खूपच सुंदर. आणि तिचं हे जॉकेट पण मस्त आहे पहा असं. आणि साडी काय आपण दोन मिनिटात घालू शकतो, क्वालिटी पण एकच नंबर आहे. आणि ही साडी मी शॉपिंग पॉईंटवरून घेतली होती. खूप जणींनी विचारलं होतं मॅडम ती साडी कुठून घेतली सांगा सांगा प्लीज. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणते ना मी, जशा माझ्याकडं म्हणजे काटापदराच्या आहेत, पार्टी वेअर आहेत, रेडी टू वेअर आहेत, तशीच ही साडी पण खूप व्हायरल झालती. साडी प्लेन आणि हे ब्लाऊजला वर्क, तेव्हा मी पण ही साडी ऑर्डर केलती आणि खूप म्हणजे एक वर्ष व्हायले ह्या साडीला आता सध्या, तरी पण खूप सुंदर दिसते घातल्याच्या नंतर. पाहायची टाकून तशी कोणतीही साडी माझ्या अंगावर छानच दिसते असे साहेब म्हणते. तुला साहेब फारच म्हणतात काही काय, पण काय करणार आता, तुमच्या आग्रहास्तव साड्या दाखवायच्या. आणि ही पहा खूप सुंदर आणि मला खूप आवडणारी साडी, अशी हार्ट आहेत पहा, हे छोटे छोटे असे दिल त्याच्यावर आणि प्लेन साडी आहे पूर्ण, असे स्टोनचे वर्कमध्ये असे दिले. तर एकच नंबर दिसते ही पण घातल्याच्या नंतर. आणि व्हॅलेंटाईन डेला वगैरे ही साडी खूप रिच वाटते. त्याच्यानंतर काठापदराची साडी जर आली तर ही पहा मोर पैठणी, घडी घडी उलटी आहे, हे पहा छान असा पल्लू आणि जांभळा कलर म्हटल्याच्या नंतर काय पाहायचं कामच नाही, खूपच सुंदर दिसतं, अप्रतिम, त्यात काय शंका आहे का? हम्म? आणि रेड कॉम्बिनेशन त्याला काठापदराच्याच पण साड्या भरपूर आहेत आणि पार्टीवेअर पण आता खूप खूप झाले. आता मी तुम्हाला दाखवत चालले, तुम्ही पाहत राहा. आणि त्याच्यानंतर ही पण खूप ट्रेंड होतं सध्या या साडीचं आणि खूप म्हणजे व्हायरल झालेली ही साडी खूप. त्याचं ब्लाऊज पण दाखवते मी तुम्हाला, खूप सुंदर होतो, कपडा क्वालिटी पण छान आहे. आणि त्या म्हणजे साडीसोबत मी शौर्यासाठी हा ड्रेस पण ऑर्डर केलता सेम. होळीच्या वेळेस मी साडी घातलेली, ती खूप सुंदर दिसत होती आणि मॅचिंग झालतो दोघी मायलेकी. आणि ही साडी मला साहेबांनी करवा चौथसाठी घेतली होती पहिल्यांदा, तेव्हा ह्या साडीचं खूप म्हणजे ज्ञानू मामाच्या लग्नाच्या वेळेस ही साडी करवा चौथसाठी घेतली होती त्या वर्षी, म्हणजे झाले ह्या साडीला तरी चार वर्ष आहे ना. छान पहा, परभणीतूनच साडी घेतलेली आणि खूप सुंदर आहे. अजून पण ह्याची शायनिंग जसं काही नवरीची साडी अशी वाटते, बरोबर. साड्या पाहत राहा, जाऊ नका कुठे. त्याच्यानंतर पहा, काठापदराची साडी आली म्हणजे की असं कसं प्रसन्न होतं मनाला. पहा, मोराची डिझाईन आहे ह्या ब्लाऊजला, हे पाठीमागून पण वर्क करून घेतलेलं आहे, सुंदर असं आहे पहा. आणि हा कलर ही माझ्या बहिणीच्या मुलीच्या साखरपुड्याला मी साडी घातलेली, खूप सुंदर दिसत होती ही साडी, सर्वजणच बोलत होते. तुम्हाला पण कशी वाटती ही साडी? आणि माझ्या म्हणजे साड्यांचे कलर मी तरी म्हणते बहुतेक म्हणजे पूर्ण साड्यांचे कलर माझ्याकडे झालेले आहेत. आता मिरर वर्कचं म्हटलं तर तीन साड्या आहेत माझ्याकडं, एक पिंक, दुसरी आकाशी आणि तिसरी गोल्डन कलर. आणि या साडीने पण धुमाकूळ होता. या तिन्ही पण साड्या मी शॉपिंग पॉईंट या इंस्टाग्राम पेजकडून घेतलेल्या. तुम्हाला जी साडी पाहिजे असेल त्या तुम्ही ऑर्डर करू शकता आणि ज्या दुकानावरून घेतल्यात त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि दुकानदाराला दाखवा अशी साडी आहे का म्हणून, बरोबर. या अशा वर्कच्या साड्याचं तर खूप म्हणजे हे त्यात अडकतंय ते त्यात अडकतंय. हे पहा, सुंदर अशी ही इंस्टाग्रामवर आत्ता पण व्हायरल साडी आहे ही सध्या. आणि तिचं ब्लाऊज पण मी खूप सुंदर शिवलेलं, हे पहा.
भरपूर जण मला म्हणत होते हे ब्लाऊज तुम्ही आयतं घेतलं का, तर आयतं नव्हतं घेतलं, हे ब्लाऊज शिवलं होतं. आणि खूप सुंदर दिसतात. जेवढ्या साड्या घडी घातलेली आहे तर ओपन केल्याच्या नंतर जेवढ्या छान दिसतात, अंगावर घातल्याच्या नंतर तेवढ्या साड्या घड्या घातल्याच्या नंतर छान दिसत नाही. पण हो, आपल्याला तेवढ्या ओपन करून एक एक घालायला तेवढा तर वेळ नाही. आणि ही पहा, ती अगोदर आपण एक दाखवली होती, तर त्यामध्येच ही साडी पण म्हणजे कलर आवडले मला म्हणून मी दोन ऑर्डर केले त्या, कारण की क्वालिटी पण छान होती कपड्याची. आणि साहेबांना एक कलर आवडला, एक मला आवडला, म्हणून दोनदा ही साडी ऑर्डर केलेली आपण. त्याच्यानंतर आता चार पाच दिवसाखाली आपण नारायण पैठणी, हे पहा किती सुंदर आहे साडी. आणि तिचं ब्लाऊज आणि पदर हे पहा, आणि गोंडे पण छान येतं आणि साडी अशी चोपून बसणारी आहे. साडीचे रेट पण कमी आहे. आणि आता सध्या एक लग्न होतं, त्या लग्नामध्ये मी ही साडी घालून गेलते, तेव्हा पण भरपूर जणींनी विचारलं मॅडम हे ब्लाऊज खरंच रेडीमेड आहे. आणि पहा ब्लाऊजच्या दोन्ही साईडनी अशी छान डिझाईन वर्क केलेला आहे. आणि साडी ही प्लेन येईन शायनिंगमध्ये, खूप सुंदर दिसत होती ही साडी पण घातल्याच्या नंतर. त्याच्यानंतर हे पहा, हे सुंदर असं ब्लाऊज आणि ही साडी, आणि ह्या साडीला पहा असे फुल येतं, किती सुंदर दिसते, रिच एकदम. म्हणजे तुम्ही एखाद्या साखरपुडा पार्टी वगैरे असेल किंवा लांबचं जर लग्न असेल तरी पण तुम्ही ही घालू शकता साडी, एवढी छान. त्याच्यानंतर याचं खूपच ट्रेंड आलतं, साडी प्लेन आणि ब्लाऊजला डिझाईन, हे पहा. आणि ही काठेला पण थोडी थोडी अशी छोटी छोटी डिझाईन. खूप सुंदर साड्या आहेत माझ्याकडे, कलेक्शन पाहायचं कामच नाही, तुम्ही पाहत राहा, मी दाखवत राहते. आणि ही पण मी म्हणजे जालन्याहूनच विकत घेतलेली साडी. हे पहा ब्लाऊजला किती सुंदर असं वर्क आहे आणि साडीला पण हे पहा. आत्ता साखरपुड्यामध्ये मी मागच्या वेळेस ही साडी घातलेली, खूप छान दिसते. साड्या दाखवत राहा. त्याच्यानंतर ही मोर पैठणी ही पण मी ह्याला घेतली होती, आपल्या संक्रांतीला घेतली होती. या साडीला पण झाले चार पाच वर्ष. सुंदर अशी साडी आणि त्याच्यावरचे मोर आणि ही डिझाईन आणि हा पल्लू छान वाटते. आणि ही पहा किती सुंदर मेहंदी कलरची, जर एखाद्याची मेहंदी वगैरे असेल तर ही बांबू साडी म्हणतात त्याला. अशी खूप म्हणजे सॉफ्ट आहे आणि अशी चोपून बसणारी आणि सुंदर दिसणारी पण. आणि ह्याला गोंडे पण आहेत, खूप रिच वाटते ही साडी. ही आपल्या सेलूतच घेतलेली. त्याच्यानंतर शिवानीच्या साखरपुड्याच्या वेळेस मी जी रेडी टू वेअर साडी घातलेली ती सर्वांना खूप आवडली होती. आणि त्याचं पण हे असं जॉकेट होतं, हे पहा, हे छान हे मधातलं इन्नर असे मध्ये घालायचं. आणि ही सुंदर अशी साडी आणि त्याला छान असा बेल्ट पण होता. तर ही पण साडी मी शॉपिंग पॉईंटवरूनच घेतलेली. म्हणजे ज्यांनी कंपल्सरी व्हिडिओ पाहते तर त्यांना माहितीच असणार आहे. आणि त्याच्यानंतर ही साडी पहा, महालक्ष्मीच्या वेळेस घेतलेली, खूप सुंदर साडी आहे आणि क्वालिटी पण एकच नंबर आहे. आता काठापदराची साडी म्हणल्याच्या नंतर काय पाहायचं काम. त्याच्यानंतर ही साडी माझ्या मामाने घेतलेली मला, सुंदर. हे पहा, साडी तुम्ही घेता कशी, केवढ्याची आणि तुम्ही घालता कशी यावर पण डिपेंड करते. म्हणजे असं साडी कोणी दहा हजाराची घेते आणि पण त्या बाईला साडी घालताच येत नसेल बरोबर, तर तिथं काही आपण बोलू शकत नाही. त्याच्यानंतर ही साडी पहा, गोंड्याची साडी भरपूर व्हायरल होती पहा आपल्या इंस्टाग्रामवर. छान अशी सुंदर दिसते आणि खूप छान पहा या शायनिंग आहे त्या साडीला. आणि त्याच्यानंतर या साडीमध्ये पण आपण रील केलेली, खूप सुंदर दिसते, कलर कलरची साडी आणि सॉफ्ट पण आहे. त्याच्यानंतर ही हळदीला घातलेली <coughs> साडी, पूर्ण वर्क आहे पाहायला.
अंगावर टाकली तरी पण छान वाटते. आणि हे ब्लाऊज, ही साडी आत्ताच घातली होती म्हणून तुम्हाला लक्षात असेल, तशा सर्व साड्या तुमच्या लक्षात असतील, पण एकदाच साड्या दाखवायचं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालं असं म्हणायचं. आणि ही रेडी टू वेअर साडी, याचं पण ब्लाऊज पहा, असं पूर्ण डिझाईन आहे. ही मी जेव्हा गाडी घेतली होती आमची फोर व्हीलर, तर तेव्हा ही साडी घातलेली. साडी प्लेन आहे आणि रेडी टू वेअर आहे, खूप सुंदर दिसते घातल्याच्या नंतर. आणि ही साडी पहा ब्लॅक कलरची, ही पण खूपच रिच साडी आहे, हे पहा. आणि आता मला असं वाटतंय की आता मी थांबते. आज जेवढ्या साड्या दाखवल्या तुम्ही मला सांगा मॅडम तुम्ही एवढ्या साड्या दाखवल्यात काही, कारण की मी तरी त्या साड्या मोजल्या नाहीत, पण अजून एक साडी राहिली दाखवायची, दाखवते ती पण. ही ब्लॅक कलरची आर्या शौर्याच्या बर्थडेच्या वेळेस घातलेली. आणि विशेष या साडीचं ब्लाऊज म्हणजे इतकं सुंदर आलतं ते पहा, आणि म्हणजे त्या ब्लाऊजमुळंच त्या साडीची शोभा आहे. तर अशा पद्धतीने आजच्या एवढ्या साड्या दाखवणं झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, माझ्या साड्याचं कलेक्शन कसं वाटलं आणि दुसऱ्या साड्या पाहायच्या असतील तर ते पण सांगा, कारण की ह्या अर्ध्याच साड्या आहेत, अजून खूप साऱ्या साड्या आहेत. आता हे जेवढ्या साड्या दाखवल्या आता ह्या तर काही दाखवणार नाही, पण दुसऱ्या साड्या जर पाहायच्या असेल आणि माझ्या ब्लाऊजचं पण कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल, ब्लाऊजला डिझाईन वगैरे काही असेल, आरी वर्क किंवा साधे ब्लाऊज, तर गळे कसे आहेत वगैरे, तर ते पण नक्की दाखवल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि साड्या कशा वाटल्या, स्तुती करावं जराशी, कारण की भरपूर जण टोमणे मारायलाच बसलेले असते तर. पण तुमच्या सर्वांना मला बोलून आणि साड्या दाखवून आणि विशेष जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत त्यांना आवर्जून सांगते, साड्यांना म्हणजे तुम्हाला जर घ्यायच्या असेल तर तुम्ही साड्या घेताना एवढं लक्षात ठेवत जा, महागातली महाग साडी बिलकुल कधीच घ्यायची नाही. साडी घ्यायची हजार दोन हजार, त्याच्यावर कधी साडी जायचंच नाही. कारण की मला माहिती आहे, मी एकच साडी घेतली होती सहा हजाराची, पण ती मी एकदा घातली की परत मला ती साडी घालूच वाटत नाही. तर त्याच्यामुळे माझ्या जेवढ्याही साड्या मी दाखवल्यात तुम्हाला दोन हजाराच्या मधल्याच येतात, एक दोन साड्या सोडल्या तर बाकी साड्या दोन हजाराच्या वर काही नाही. आणि जास्त साड्या तर हजार बाराशे हजार बाराशे अशामध्ये अशाच रेंजच्या आहेत. तर त्याच्यामुळं परत परत म्हणू नका मॅडम कितीच्या साड्या येतात, केवढे सारे पैसे खर्च करता तुम्ही. तर साड्याची किंमत फार कमी असते, तुम्हाला जसं म्हणलं तसं. आता ही साडी सहाशे सातशे रुपये साडी आहे, पण घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसते. ही साडी पण सहाशे सातशे आठशे रुपयाची असेल, म्हणजे ही हजार रुपयाची असेल, हजार बाराशे, पण रिच वाटते एकदम, असं म्हणजे सुंदर दिसते अंगावर. तर असं म्हणायचं नाही की मॅडम किती पैसे खर्च करतात, पैसे थोडेच खर्च करा आणि छान दिसा. ही अंगावरची साडी पण कशी वाटते ते पण सांगा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट करत राहा मी किती साड्या तुम्हाला आज दाखवल्या आणि तुम्हाला परत माझ्या दुसऱ्या साड्याचा स्टॉक पाहायचा आहे का, आणि अजून ज्याही तुमच्या मनात कमेंट वगैरे काही असतील, प्रश्न असतील तर ते पण विचारू शकता. तोपर्यंत नमस्कार, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.